नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण टीम इंडियाचे बांगलादेश विरुद्ध खेळवल्या जाणाऱ्या मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. I P L दोन हजार पंचवीस नंतर भारतीय क्रिकेट संघ पाच सामन्यांची कसोटी मालिका खेळण्यासाठी इंग्लंड दौऱ्यावर जाणार आहे. त्यानंतर भारत आणि बांगलादेश यांच्यात क्रिकेटचा थरार पाहायला मिळणार आहे. नुकतेच बीसीसीआयने भारताच्या बांगलादेश दौऱ्याचे वेळापत्रक जाहीर केले. या दौऱ्यात भारत बांगलादेशविरुद्ध तीन सामन्यांची एकदिवसीय आणि तीन सामन्यांची टी ट्वेंटी मालिका खेळणार आहे. चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस नंतर भारताची ही पहिलीच व्हाईट बॉल मालिका असणार आहे. विशेष म्हणजे भारतीय संघ पहिल्यांदाच बांगलादेशात टी ट्वेंटी मालिका खेळणार आहे. बांगलादेश दौऱ्यावर भारताला पहिल्यांदा तीन सामन्यांची एकदिवसीय मालिका खेळायची आहे. या मालिकेतील पहिला सामना सतरा ऑगस्ट रोजी मिरपूर येथे खेळला जाईल. दुसरा एकदिवसीय सामना वीस ऑगस्ट रोजी मिरपूर येथेच खेळला जाईल. त्यानंतर मालिकेतील तिसरा आणि शेवटचा सामना तेवीस ऑगस्ट रोजी चितगावच्या मैदानावर खेळला जाईल. एकदिवसीय मालिकेनंतर भारत आणि बांगलादेश यांच्यात तीन सामन्यांची टी ट्वेंटी मालिका खेळली जाणार आहे. या मालिकेतील पहिला सामना सव्वीस ऑगस्टला खेळला जाईल. त्यानंतर दुसरा आणि तिसरा सामना एकोणतीस ऑगस्टला तसेच एकतीस ऑगस्ट रोजी मिरपूर येथे खेळला जाईल. दोन हजार सव्वीस मध्ये होणाऱ्या टी ट्वेंटी विश्वकपच्या दृष्टीने टीम इंडियासाठी ही मालिका फार महत्त्वाची असणार आहे. तर असा असणार भारतीय संघाचा बांगलादेश विरुद्धचा दौरा. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.